नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर चला, सकाळची रुटीन चालू झाली. तर तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सकाळच्या कामाला सुरुवात व्हायच्या आधी जे आपले दररोजचे सकाळचे सगळे कामं आहेत ते आवरून घेतले. त्यानंतर स्वयंपाक करायच्या आधी एवढी पूजा तर झालीच पाहिजे, कारण अग्नी देवता आपल्याला तिच्यावरती सगळं जेवण बनवून खायचं आहे. त्यामुळं साध्या सिंपल पद्धतीने हळदी कुंकू व फुल वाहून गॅसची पूजा कितीही घाई असो तेवढं करायचं. त्यानंतर मी छान अशी वांग्याची भाजी करणार आहे. वांग्याची भाजी करण्यासाठी कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसण आणि सगळे मसाले एकत्रच मिक्सर वाटत छान असे काढून घ्यायचे. थोडं थोडं मीठ भरून वांगे परतून घ्यायचे छान असे, म्हणजे पूर्ण वांगं शिजल्यासारखं परतायचं, कारण आपण जर त्याला हात लावला ना तर ते पूर्ण शिजलेलंच पाहिजे असं, म्हणजे हाताला हे पहा किती छान शिजलंय. आणि त्यानंतर तो मसाला जो बनवलेला आहे तो त्यामध्ये छान असा भरून परतून घ्यायचा आणि थोडंसं काहीतरी पाणी टाकायचं. हे सुकं वांगं मी माझ्या पद्धतीने केलं आहे. कढीपत्ता कसाही वरून टाकत नाही मी, मिक्सर वाटं काढूनच आहोंचा डब्बा सकाळी सकाळी भरून ठेवला. सकाळी सात वाजता हे घराबाहेर पडतात, साडेसहालाच पडतात, पण कधी कधी निघू सवरूस तर सात वाजतात. तर देवपूजा छान अशी झालेली आहे. साध्या सिंपल पद्धतीमध्ये पूजा करून घेतली. तसंच गव्हाचं पीठ संपलं होतं. गव्हाचं पीठ संपलं म्हणल्यावर काहीच काम सुधरत नाही, कारण पीठ आहे तर सगळे. एक गोणी आहे माझ्याकडं छोटी, तर मी ती फाडून अशी मस्त पूज म्हणजे आपले दळण बाजार हे निवडण्यासाठी छान अशी ही गोणी केलेली आहे. कारण काय होतं, हिला परत एक रबर असतं, ते रबर लावून ह्या गोणीची घडी घालून एका साईडला ठेवायची, म्हणजे बाजार दळण आपल्याला काही असं आणखी निसायचं असेल तर ही गोणी छान म्हणजे टाकली का पटकन दिशी दळण करता येतं. आणि जितक्या वस्तू आपल्या जिथली तिथं असत्या तितक्या पटकन काम सुधारतं. तर गावामध्ये एवढं काही खडे वगैरे नव्हते, पण म्हणलं चला मला जायचं होतं दळण घेऊन. तसंच गोणीवर गहू चाळून घेतले आणि थोडासा आपला जो भाजीपाला आहे तो आणला होता बाहेरून, तो लगेच त्याच गोणीवर निवडून घेतला. आणि भाजीपाला निवडल्याच्या नंतर मला जायचं होतं दळण घेऊन. दळण दळून आणून मग दुकानाकडे जायचं होतं. हे असे छोटे छोटे डबे आहेत माझ्याकडं भाजीपाला ठेवायला, कारण ह्या डब्यांनी भाजीपाला ठेवला तर आठ आठ दिवस जातो. तसंच माझ्याकडून व्हिडिओ काढताना मोबाईल थोडासा कलता धरण्यात आला होता, त्यामुळं माझं <laughs> मुंडकं दिसत नाही आहे त्यामध्ये. त्यानंतर मी डब्बा घेऊन द दळण आणायला चालले. तसंच तुम्हाला काल सांगितलं, एक भाकरी किंवा एक पोळी शिल्लक करा. पहा, हे खाली गेले तर मस्त हे मोत्या आहे, हा कशी पोळी खात होता. असंच आपली जी पोळी ठेवलेली आहे, मोत्या खाऊ, एक अगर गाय खाऊ किंवा वासरू खाऊ, कोणी का खाईना पण खातंय. त्यानंतर सगळं आवरून झाल्यावर मी निघाले दुकानाकडं. दुकानाकडं गेल्याच्या नंतर असा रस्ता आहे आणि दुकानात गेलं की पावसानेच सुरुवात केली. कंप्लीट दहा वाजता बरोबर आम्ही दुकानात चाललो होतो आणि तिथं गेलं की पाऊस आला आणि परत गा अशा रस्त्याने गाडी नेल्यावर आता आणायची कशी ही पंचायत. थोडंसं रस्ता चेंज करून गाडी आणावं लागली. खूप पाऊस झाला इथं. हे पाक दुकानाकडे सुद्धा खूप घाण करून ठेवतात कुत्रे आणि हे सगळं आवरावं लागतं. घरून दमून गेल्याच्या नंतर दुकानात सुद्धा बराच वेळ जातो. आणि त्यानंतर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.